नमस्कार, Parbhani News आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
अकोला येथील श्री शंकर जोगी यांच्यावर झालेल्या हल्ल्याचा लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघ जिल्हा परभणीच्या वतीने निषेध. पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्याची जिल्हाधिकारी यांना मागणी. परभणी अकोला येथील पत्रकार व एका पत्रकार संघटनेचे पदाधिकारी शंकर जोगी यांच्यावर अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर येथील टोल नाक्यावरील मगरूर टोल कर्मचाऱ्यांनी जबर प्राणघातक हल्ला केला. साठ किमीच्या प्रवासाला टोल माफी असताना त्यांच्याकडून बळजबरीने टोल टॅक्स घेण्याचा किरकोळ कारणावरून दादागिरी करून टोल कर्मचाऱ्यांनी एकत्रित येऊन झुंडशाहीने त्यांना मारहाण केली. लोकशाही देशातील चौथा आधारस्तंभ असणाऱ्या पत्रकारांना मारहाण करणे हा अत्यंत मोठा गुन्हा. पत्रकार हा संघटित आहे हे अशा टार्गेट माथेफिरूंनी कधीही विसरू नये. म्हणूनच शंकर जोगी यांच्यावर या हल्ल्याचा लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघ या समाजाभिमुख राष्ट्रीय संघटनेचे संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष संजय एम देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघ मराठवाडा विभाग व परभणी जिल्ह्याकडून जाहीर निषेध करण्यात आला आहे. सर्व हल्लेखोरावर पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत गुन्हे नोंदवून कडक कारवाई कार्यवाही व्हावी, न्याय द्यावा या मागणीसाठी दिनांक सव्वीस ऑगस्ट रोजी परभणी जिल्हाधिकारी यांना लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाच्या वतीने निवेदन सादर करण्यात आले आहे. यावेळी महाराष्ट्र राज्य संघटन तथा संपर्क प्रमुख भगीरथजी बद्दर, महिला आघाडी संघटन संपर्क प्रमुख अनिता सरोदे, मराठवाडा संघटन प्रमुख देवानंद वाकळे, मराठवाडा डिजिटल डिजिटल मीडिया संघटन तथा संपर्क प्रमुख वाजिद खान पठाण, मराठवाडा अध्यक्ष ॲडव्होकेट एन जी सूर्यवंशी, परभणी जिल्हा अध्यक्ष दिलीप बनकर, जिल्हा सचिव प्रमोद आंबोरे, डिजिटल मीडिया जिल्हाध्यक्ष राहुल धबाले, परभणी शहराध्यक्ष शेख इसाक, पत्रकार राजाभाऊ येटेवाड, बालासाहेब घिके, बालाजी कांबळे, सय्यद खदीर, युसुफ पठाण, मोहम्मद इनुस, शेख कलीम, सय्यद खिजर, हरिभाऊ सुतारे, हरदीप सिंग बावरी, संजय घनसावंत, सय्यद जमील, रियाज कुरेशी, तेलियाप्पा, राजू कर्डिले, उमेश अग्रवाल, सामाजिक कार्यकर्ते शेख सरफराज, दीपक पंचांगे, विश्वंभर खरात, राहुल शिवभगत, धनंजय नांदापूरकर, शैलेश डहाळे आदी पदाधिकारी उपस्थित होते.
इथं येत नाही तू, तिकडे घ्यावं लागतं.
कसं येणार आता इकडे?
तिकडे घ्या, तिकडे.
अकोला येथील पत्रकार शंकर जोगी यांच्यावर जो भ्याड हल्ला झाला, अकोल्यामध्ये टोल नाक्यावर आमचे पत्रकार बंधू त्या ठिकाणी गेले असता तिथल टोल नाक्यावरील काही कार्यकर्त्यांनी आणि तिथले जे टोल वसूल करणारे असतात लोक, त्यांनी मिळून आमच्या शंकर जोगी या पत्रकाराला जबर मार मारहाण केली आणि त्याला जखमी केले. तर अशा टोल नाक्यावरील जे
कार्यकर्ते आहेत, कामगार आहेत, यांच्यावर शासनानं कडक कारवाई केली पाहिजेत आणि आमच्या पत्रकाराला पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत त्याच्यावर गुन्हा दाखल करून त्याला कडक शिक्षा द्यावी अशी आम्ही लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाच्या वतीनं मागणी करत आहोत. आणि हा जो वारंवार पत्रकारावर अन्याय होत आहे हा शासनानं कुठंतरी थांबवला पाहिजेत असंच या ठिकाणी मी शासनाला विनंती करतो.
एक मिनिट. हां.
काही दिवसापूर्वी अकोला येथील एका टोल नाक्यावर एका पत्रकार संघटनेचे पदाधिकारी श्री शंकर जोगी हे काही का कामानिमित्त जात असताना टोल नाक्यावर त्यांची अडवणूक करून जबरदस्तीने त्यांच्याकडून टोल वसूल करण्याचा प्रयत्न करून त्यांच्यावर जी मार मारहाण झालेली आहे त्याच्या निषेधार्थ आमचे लोक स्वातंत्र्य पत्रकार महासंघाचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय संजयजी देशमुख यांनी निषेध व्यक्त करत संपूर्ण महाराष्ट्रभरातून लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाच्या वतीने या घटनेचा जाहीर निषेध करण्यात आलेला आहे. आणि त्यांच्याच आदेशानुसार आज आम्ही परभणी जिल्हा शाखेच्या वतीने परभणी जिल्हा अध्यक्ष तसेच महाराष्ट्र संघटक तथा प्रसिद्धी प्रमुख आदरणीय भगीरथजी बद्दर, परभणी जिल्हा अध्यक्ष दिलीपजी बनकर, डिजिटल मीडियाचे जिल्हा अध्यक्ष राहुलजी धबाले यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही परभणी जिल्हा अधिकारी यांना निवेदन देऊन सदरील गुन्हेगारा गुन्हेगारांवर कठोरात कठोर शासन करावे व त्यांच्यावर पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत गुन्हे दाखल करून त्यांना कठोरात कठोर शिक्षा देण्यात यावी, अन्यथा लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघ हा रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. पत्रकारांवर होणारे जे वारंवार हल्ले आहेत हे कुठेतरी थांबलं पाहिजे. या शासन करते तर पत्रकारांना जर संरक्षण देत नसताल तर अशा शासनाला शासनाचा सुद्धा पत्रकार संरक्षण आपला लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघ हा जाहीर त्यांचा पण निषेध करतो. आणि पोलीस प्रशासन पत्रकाराला कधीच वेळोवेळी सहकार्य करत नसतात. पत्रकारांवर जेव्हा हल्ले होतात साधे एन सी सारखे गुन्हे दाखल करून त्याला समोरच्याला तंबी देऊन फक्त त्यांना सोडून दिलं जातं, परंतु पत्रकार आपला जीव धोक्यात ठेवू घालून आपल्या समाजातल्या तळागाळातल्या एक आरसा म्हणून समाजाचा आरसा म्हणून काम करतो आणि ज्या बातम्या घर बसल्या लोकांना दे देण्याचं काम करतं, समाजात समाजसेवेचं काम करत असतं, अशा पत्रकारांना जेव्हा असे भ्याड हल्ले होतात तेव्हा पत्रकार कोणा कोणाकडे बघून हे जीवन जगत असतात. तर याची संरक्षणाची जबाबदारी ही सरकारची आहे, प्रशासनाची आहे, पोलीस प्रशासन प्रशासनाची सुद्धा आहे. त्याच अनुषंगाने आज आम्ही इथं सर्व पत्रकार संघाचे सर्व पदाधिकारी एकच विनंती करत आहोत प्रशासनाला, पोलीस प्रशासनाला आणि सरकारला सुद्धा एकच विनंती करा, पत्रकारावर होणारे हे वारंवार हल्ले लवकरात लवकर थांबवा. जर पत्रकार सरकार घडवू शकते आणि जर असेच पत्रकार हल्ले होत असेल तर पत्रकार लक्षात ठेवा, पत्रकार हा सरकार पाडू पण शकतो. ही पत्रकारामध्ये ताकद आहे आणि ही ताकद आम्ही एक दिवस दाखविल्याशिवाय राहणार नाहीत. आणि आम्ही आज संपूर्ण आमच्या लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाच्या घटलेल्या घडलेल्या घटनेचा जाहीर निषेध करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.